आणि काही ना गोळानं माशा मार.
हॅलो. बालकृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण मंदिर चिखली द्वारा आयोजित दहीहंडी गोपालकाला महाप्रसाद भव्य शोभायात्रा या चिखली शहरामधून निघत आहे आणि या चिखली शहराचे सन्माननीय सद्भक्त माननीय श्री सुरेश आप्पाजी खबुत्रे या संपूर्ण परिवाराच्या वतीने इथे श्रीकृष्ण मूर्तीचे पूजन तथा महाआरतीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि म्हणून सर्व सद्भक्तांनी आरतीसाठी या ठिकाणी यायचं. आप्पाजींनी या ठिकाणी संपूर्ण रथयात्रेला चहापान करून आता त्यांच्या हस्ते या ठिकाणी आरती संपन्न होईल आणि शोभायात्रेला सुरुवात होईल. कराचे नारी परेशिर प्रतिज्ञा हे सुपारीची भावविडा तुझा अर्पितो, भावविडा तुझा अर्पितो, ओवाळू आरती तुझला श्री कृष्ण प्रेम द्या मजला, ओवाळू आरती तुझला श्री कृष्ण प्रेम द्या मजला. तव अनुपम लीला तव ख्यात असे जगताला, बोधुरासे श्रमला नीती नीतीचे मन.
बा तुझला, श्री कृष्ण प्रेम द्या मजला. ओवाळू आरती तुझला, श्री कृष्ण प्रेम द्या मजला.
जरी असशील निर्गुण पोर, तुझा योगायोगी
अवतार,
येतोसी
परात्पर, जीव लागे त्रास बा तुझला,
श्री कृष्ण प्रेम द्या मजला.
ओवाळू आरती तुझला,
श्री कृष्ण प्रेम द्या
मजला.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. सह्याद्रि शिखरे रम्ये अत्रि अनुसूय नंदनं
वंदे परमानंदं श्री दत्तात्रेयं जगद्गुरु. अलस्तनगरे जातं द्वारावत्या निवासिनं सौम्यं च चक्रपाणितं जनकाद्विजनन्दनं नेमाम्बोधसम्बोधं प्राणवादननायकं श्रीप्रभु नमामि गोविन्दं जीवाविद्याविभञ्जकं. सूत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानन्दं वन्दे श्रीचक्रधरं विभो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव. मनाची सुमणे माझे अर्पितो भाव सौरभ, काठिन्यादयाचे तू करावे कुसुमासम, करावे कुसुमासम. महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभु महाराज की जय, सर्वोच्च श्री चक्रधर स्वामी की जय.
या ठिकाणाहून आरतीला प्रारंभ होत आहे. श्रीकृष्ण मंदिर चिखली मंदिराचे संचालक आप्पाजींच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. ते संचालक दहीहंडी गोपालकाला शोभायात्रा आयोजक परमपूजनीय डॉक्टर महंत संवत्सरकर बाबाजी महानुभाव यांचे आप्पाजींच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. मोटरसायकलवाले जे आपले रथयात्रेमध्ये सहभागी झालेले दुचाकी स्वार आहेत, त्यांनी आपल्या मोटरबाईक समोर घ्यायच्या आहेत. दोन दोनच्या लाईन मध्ये मोटरसायकल लावा. पूजन महाआरती संपन्न झालेली आहे. या ठिकाणी पूजनीय महंत डॉक्टर संवत्सरकर बाबाजी महानुभाव श्रीकृष्ण मंदिर चिखली संचालक यांचे माननीय आप्पाजींच्या हस्ते सहकुटुंब परिवारासह स्वागत संपन्न होत आहे. श्री गोपाल कृष्ण भगवान की.
आहे. या ठिकाणी माननीय सद्भक्त श्रीमान सुरेश अप्पाजी कबुत्रे यांच्या राहत्या घरून ही शोभायात्रा सुरुवात होत आहे. गेली कित्येक वर्षाची परंपरा याही वर्षी आता आपण सगळ्यांच्या साक्षीने साजरी होत आहे. द्वापार युगामध्ये भगवान श्री गोपाल कृष्णांनी समतेचा, ममतेचा आणि एकात्मतेचा संदेश देण्यासाठी, गोरगरिबांना एकत्रित घेऊन चालण्यासाठी हा दहीहंडी सोहळा सुरुवात केला होता आणि आपण आज सौभाग्यवंत आहोत, भाग्यवंत आहोत की या सोहळ्याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी संपन्न होत असलेला हा अत्यंत भावपूर्वक विधीपूर्वक हा सोहळा आपण सन्माननीय सद्भक्त सुरेश आप्पाजी कबुत्रे यांच्या राहत्या घरून म्हणजेच शिवाजी पुतळा चिखली या ठिकाणाहून हा संपन्न होत आहे. आणि संपूर्ण गावामधून इथून तो बैलजोडीपासून एटी देशमुख नाना आणि तिथून मधल्या मार्गे स्टँड आणि स्टँडवरून मंदिराकडे प्रस्थान करेल. आणि म्हणून सर्व सद्भक्तांनी या रथयात्रेमध्ये सहभागी व्हायचं आहे. हा सोहळा इतका महत्वाचा आहे. समाजामध्ये निर्माण झालेली दुही, समाजामध्ये निर्माण झालेली अव्यवस्था ही आपल्या अंधश्रद्धेला, अज्ञानाला कारणीभूत होऊ शकते. आणि म्हणून भगवान श्री गोपाल कृष्ण महाराजांनी या समग्र विश्वाला शांतीचा संदेश देण्यासाठी हा दहीहंडी सोहळा या ठिकाणी घडवून आणलेला आहे. आणि म्हणून मी या दहीहंडी सोहळ्याच्या सर्व तमाम जनतेला, भारतवासियांना नव्हे अखंड विश्वाला शांतीचा संदेश देत मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी आप्पाजीच्या संपूर्ण परिवाराला आशीर्वाद देतो. कारण गेली 25 वर्षापासून आप्पाजी श्रीकृष्ण मंदिराच्या सेवेमध्ये आहे. मग ते अर्थरूपाने असतील, भूमिदानाच्या रूपाने असतील, लवकरच त्यांनी दिलेल्या दानातून मंदिराची एक आणखी एक सेवा त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि म्हणूनच मी आप्पाजींना या मंदिराच्या कार्यामध्ये जो सहभाग आहे तो बोलून दाखवायचा नसतो, परंतु आपल्या सगळ्यांना याच पद्धतीची उत्स्फूर्तता निर्माण व्हावी हे लक्षात घेता आपण सगळ्यांना सुद्धा ही सेवा घडून येऊ. आणि मी आप्पाजींना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या संपूर्ण यात्रेला शुभेच्छा द्यायच्या आहेत.
सोहळ्यानिमित्त दरवर्षी आपल्या श्रीकृष्ण मंदिरामध्ये आपले सगळ्यांचे पूजनीय श्री संवत्सर महाराज यांनी एक उजाड माळावर जे भव्य दिव्य असं श्रीकृष्ण मंदिर उभं केलं आहे, त्या माळावर कोणी पहिले जात नव्हतं अशा ठिकाणी बाबांनी श्रीकृष्ण मंदिराची स्थापना करून त्या भागामध्ये एक चैतन्य निर्माण केलेलं आहे. आणि त्या दिवशीपासून त्या मठाची स्थापना झाली आणि श्रीकृष्ण परमात्मा तिथे विराजमान झाले. त्या विराजमान श्रीकृष्ण परमात्माची सतत भक्तिभावानं अनेक भाविक भक्तगण हे तिथं श्रद्धेने येतात, भावभक्तीनं तिथं नमन करतात, पूजन करतात. आणि आज प्रत्यक्ष श्रीकृष्ण परमात्मा सगळ्यांना दर्शन देण्याकरता संवत्सर महाराज त्यांना घेऊन सगळ्या चिखलीकरांना आशीर्वाद देण्याकरता ते गावातून फेरी मारत आहेत. प्रत्येक भाविक भक्तांनी या दर्शनाचा लाभ घेतला पाहिजे, कारण संवत्सर महाराजांना एक त्या भूमीवर नवचैतन्य आणून हे श्रीकृष्ण परमात्मा साक्षात तिथं प्रगट झालेले आहेत असं मला माझ्या मनालाही वाटतं आणि सगळ्या भक्तमंडळीला वाटतं. बंधूंनो, वरुण राजाची सुद्धा उपस्थिती या दहीहंडी सोहळ्यासाठी होत आहे. मागच्या वेळेसही कार्यक्रमाच्या वेळेस महाराजांनी सांगितलं की बाबा जरा कार्यक्रम होईपर्यंत थांबा, पण त्यावेळेस ते वरुण राजा थांबले होते. आणि म्हणून या ठिकाणी ही आम्हाला आमच्या घरासमोर येऊन आमचं मूर्तीचं पूजन, दहीहंडीचं पूजन करून संवत्सर महाराजांनी खूप आम्हाला कृतार्थ केलेला आहे. कारण हा योग संत लोकच आणू शकतात आणि म्हणून या ठिकाणी आमच्या परिवारातर्फे श्रीकृष्ण मूर्तीचं पूजन होऊन सगळ्या भाविक भक्ताची छोट्या खाणी का होईना सेवा होऊन या मूर्तीला नमन करून मी या कार्यक्रमाला बाबाचा कार्यक्रम उत्तरोत्तर या मंदिराचा विकास होत राहो, उत्तरोत्तर या मंदिराची प्रगती होत राहो, कारण तिथं साक्षात जगाचा मालक बसलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी पुनश्च या सगळ्या मिरवणुकीला माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो आणि मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत. श्री भगवान कृष्ण परमात्मा की जय.